Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला कच्च्या केळ्याची कोफ्ते करी दाखवणार आहे. केळ्याचे कोफ्ते बनवण्यासाठी चार कच्ची केळी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवलेली कच्ची केळी सालं काढून किसून घेणार आहे. कच्ची केळी किसून झालेली आहे. त्यामध्ये एक टीस्पून जिरे, एक टीस्पून काळी मिरी पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ, पाव कप मैदा घालून मिश्रण मिक्स करून घेणार आहे. केळ्याच्या कोफ्त्याचे मिश्रण घट्टसर होईपर्यंत थोडा थोडा मैदा घालून मिक्स करून घेणार आहे. केळ्याच्या कोफ्त्याचे गोल गोळे करून घेणार आहे. केळ्याचे कोफ्ते बनवून तयार आहेत. पॅन गरम करत ठेवलेला आहे. तेल गरम झाल्यावर केळ्याचे कोफ्ते मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे.
केळ्याचे कोफ्ते करी बनवण्यासाठी एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पॅनमध्ये अर्धी वाटी पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलेला पालक शिजवून घेणार आहे. पालक शिजला आहे. थंड करण्यासाठी बाउलमध्ये काढून घेणार आहे. पालक शिजवलेले पाणी बाउलमध्ये काढून घेणार आहे. पालक थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून बारीक पेस्ट करून घेणार आहे. पालक पेस्ट तयार झालेली आहे. पॅन गरम करत ठेवलेला आहे. दोन टेबलस्पून तेल घालणार आहे. चिमूटभर हिंग पावडर, एक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घेणार आहे.
एक टीस्पून लसूण अद्रक पेस्ट घालायची आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी एक टीस्पून घरचे लाल तिखट घालत आहे. पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे. कांदा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. मिक्सरमध्ये वाटण करण्यात आलेली पालक पेस्ट घालणार आहे. पालक पेस्ट तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. पालक शिजवलेले पाणी घालणार आहे. मिक्सरमधले पालक वाटणाचे पाणी घालणार आहे. अर्धा कप गरम पाणी घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. तयार केलेले केळ्याचे कोफ्ते घालणार आहे. कसुरी मेथी घालणार आहे. कच्च्या केळ्याची कोफ्ता करी तयार झालेली आहे.